नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vijeta News या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची ही बातमी ऐकून मन सुन्न होतं, कारण ही बातमी केवळ एका घटनेची नाही तर एका संपूर्ण आयुष्याच्या अपयशाची वेदना सांगते. उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यात घडलेली ही घटना आज संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेत आहे. मालमत्तेच्या वादातून एक सुसंस्कृत शिकलेली बहीण भाऊचं नातं कायमचं संपलं. कुटुंब, समाज आणि व्यवस्था सगळ्यांसमोर आज एक मोठा प्रश्न उभा आहे. माणूस इतका हतबल का होतो? मिळालेल्या माहितीनुसार बांदा शहरातील एक रहिवासी भागात राहणारे हे बहीण भाऊ गेल्या काही काळापासून मालमत्तेच्या वादामुळे तीव्र मानसिक तणावात होते. वाद वाढत गेला, चर्चा झाली, भांडणं झाली, पण तोडगा काही निघालाच नाही. हळूहळू हा तणाव त्यांच्या शांत आयुष्यावर इतका भारी पडला की दोघांना मिळून आपली जीवनयात्रा संपवण्याचा अत्यंत दुर्दैवी निर्णय घेतला. आज त्यांचं घर शांत आहे, पण त्या शांततेत असंख्य किंकाळ्या दडलेल्या आहेत. शेजारी, नातेवाईक, मित्र सगळे हादरले आहे. घटना समजताच पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला आहे. सुसाईड नोट सापडली आहे का, कोणी दबावात टाकलं होतं का, याचा सखोल तपास सुरू आहे. पण प्रश्न हा आहे, जर वेळेत संवाद झाला असता, जर मदत मागितली असती, तर कदाचित आज दोन जीव वाचले असते. मित्रांनो, मालमत्ता मिळते पण आयुष्य परत येत नाही. आजची ही घटना आपल्याला एकच गोष्ट शिकवते, समस्या कितीही मोठी असली तरी आयुष्य त्याहूनही मोठं असतं. जर तुमच्या आसपास कोणी मानसिक तणावात असेल तर त्यांच्याशी बोला, त्यांना एकटं सोडू नका. आणि जर तुम्ही स्वतः अडचणीत असाल तर कृपया मदत घ्या. ही बातमी शेअर करताना संवेदनशीलतेचं भान ठेवा. अशाच महत्त्वाच्या आणि सत्य बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.